नमस्कार मंडळी, मी स्नेहा नितीन कोयणे तुमचे पुन्हा स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनल गोष्ट आशवतींमध्ये. तर आज आपण चाललो आहोत सामान आणण्यासाठी. कुठलं तर MASALA, आपला MASALA करायचा आहे, ते सामान आणण्यासाठी आपण चाललो आहोत. तर चला तुम्ही आमच्यावर चला.
अरे हे दाखव. तर आपण आलेलो आहे आपल्या इकडच्या प्रसिद्ध CHERLEKAR MASALA यांच्या दुकानामध्ये. पहिले ते फक्त MASALA दळून द्यायचे आणि आता ते मसाल्याची सर्व सामग्री विकतात पण आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया आजच्या दिवसाचा त्यांचा भाव काय आहे आणि कशा प्रकारे त्यांच्याकडे बाकीची तुम्हाला सामग्री भेटून जाईल. चला तर सुरू करूया त्यांच्याकडे.
नमस्कार. तर बघा, आपल्याला मिरची पण चांगली आलेली आहे यावर्षी आणि यावर्षी खूप स्वस्त आहे मिरची गेल्या वर्षाच्या प्रमाणाने. आणि क्वालिटी पण तुम्ही बघू शकता, एकदम लाल भडक मिरची आहे. आम्ही स्वस्त विकत नाही, आम्ही चांगले विकतो. म्हणजे कसा MASALA आपला वर्षाचा असतो, तो खराब नाही आला. 10-20 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा जातील, पण तुमचा वर्षाचा MASALA एकदम लाल भडक होईल, उतरणार नाही. इतर ठिकाणी गेला तर तुमचा MASALA का आपला फिका पडतो, त्याला कारण असं का मिरची ते साधी आणतात, जुन्या वर्षाची आणतात आणि स्वस्त विकतात. तुम्हाला स्वस्त बनवायचं असेल तुम्हाला भरपूर ठिकाणी, पण चांगला बनवायचं असेल तर फक्त CHERLEKAR MASALA एकच ऑप्शन आहे. 180 संकेश्वरी तिखटाला असतोय, पण 180. आणि लवंगी तिखटा ज्यांना स्पायसी खायचे आहे हॉट, त्यांना लवंगी मिरची पण 180 पासून आपल्याकडे आहे. आणि बेडकी मिरची बघा या साईडला 180, 160 पासून सुरुवात आहे बेडकी, 160, 200 आणि 250 पर्यंत आहे आपल्याकडे पण. काश्मीरी 300 पासून 700 रुपयापर्यंत आहे, 300 पासून सुरुवात होते आपल्याकडे. आणि तरी तशी रेशीम पट्टी येते, याच्याने MASALA एकदम जाड होतो, ग्रेव्ही पण येतो. ही क्वालिटी कोण ठेवणार नाही, याच्यामध्ये डुप्लिकेट पण येते. इतर ठिकाणी तुम्हाला तीच बघायला भेटेल, पण आपल्याकडे जे ओरिजिनल आहे तेच बघायला भेटेल तुम्हाला. बघा.
500 ना अर्धा किलो मसाल्याचा भाव बघितला. आता त्यांचे स्वतःचेही मेड इन इंडिया स्वतःचे मसाले त्या लोकांनी बनवलेले आहेत, तर ते पण जाणून घेऊया कुठच्या प्रकारचे मसाले त्यांच्याकडे आपल्याला भेटू शकतात चिर्लेकर या प्रकारचे. चला तर.
नमस्कार. हा बघा आपला स्पेशल आगरी कोली, आपला आगरी कोल्यांची शान. ते खूप चांगला MASALA आणि एकदम टेस्ट पण भरपूर आणि तिखटपणा पण मीडियम असतो. तुमच्या कुठल्या पण कार्याला तर हा बेस्ट आहे आणि घरात वापरायला तर एकदम ऑसम. इतर ठिकाणपेक्षा कसे लोक मिक्सिंगमध्ये देतात, आपल्याकडे तसं नाही, प्युअर म्हणजे प्युअर, त्याच्यामुळे काहीच मिक्सिंग येणार नाही आणि हाय क्वालिटी गरम MASALA वापरतो. तुम्ही बघू शकता बघा, हे बघा जावित्री आशीर्वाद क्वालिटी ही तुम्हाला मार्केटमध्ये वाशीला पण ना बघायला भेटणार, कारण ही डायरेक्ट आम्ही केरलावरून मागवून घेतो. नागकेशर बघा, आपला इंडियन येतो ना तो छोटा येतो, तर एवढी चव नाही. हा इम्पोर्टेड आहे, इंडोनेशियावरून मागवला, हा एकदम भारी. लोक हा हिंग बघा, तो काला लोक देतात, तो साधा येतो, स्वस्त येतो, पण हा चांगला आणि ओरिजिनल हिंग, ह्याला माग येतो थोडासा. ही कबाब तिने बघा एकदम क्लीन माल आहे, याच्यामुळे अजिबात तुम्हाला घाण बघणार भेटणार नाही. हा लवंगची क्वालिटी बघा, लाल परी बोलतात ही, ही कोलंबियावरून आपण श्रीलंकावरून इम्पोर्ट केलेली आहे. याच्याला चव चांगली असते, तिखटपणा आणि सुगंध चांगला. हा स्टार फुल, हा बघा पूर्ण तुम्हाला असं ब्रोकन एकदम कमी दिसणार आणि फुल पीसमध्ये. हा पण इम्पोर्टेड आहे, कारण केरलामध्ये पण एवढा चांगला भेटत नाही. त्याला सुगंध ज्याला हा आहे ना तो एकदम बेस्ट आहे. आता हिरवी वेलची क्वालिटी बघा, साईज बघा, ग्रीन एकदम अरोमा. हा केरलाची शान असते, केरलावर वेलाची दुसरी कुठे भेटत नाही केरलासारखी. आणि हा बघा खसखस, प्युअर खसखस, याला रतलाम क्वालिटी बोलतात. इतर ठिकाणी तुम्हाला भेटेल त्यामध्ये मिक्सिंग येते, पण आपण त्या घेतच नाही. 100-200 रुपये एक्स्ट्रा गेले तरी चालते, पण गिरायकाला एकदम चांगली वस्तू द्यायची, स्वस्त. आणि आमचा गरम MASALA खा आणि इतर ठिकाणचा गरम MASALA वापरून बघा, तुम्हाला भरपूर फरक वाटेल. कारण इतर ठिकाणी गरम मसाल्यामध्ये कसं त्याचं तेल काढलेला असतो, कलर लावलेला असतो, तुम्हाला असं दिसायला अट्रॅक्टिव्ह वाटेल, पण त्याचा जो मजा आहे ती येणार नाही तुम्हाला मसाल्यामध्ये, चव लागणार ना टेस्टीमध्ये.
आपलं आता लग्न कार्य तर चालू आहे, नवरा नवरीला लावायला HALAD भेटते, इतर ठिकाणी भेटते ती कशी आपण बनवतो ती आग होणार, झोमणार तुम्हाला. पण ही तशी नाही, याच्यामध्ये आम्ही 5 वस्तू वेगळ्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला झोमणार नाही, एकदम अंगाला थंडगार वाटेल, असा इचिंग होत नाही, एकदम थंडावा वाटणार. आणि आता गरम मसाल्यामध्ये आम्ही ना भरपूर नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेत. हे बघा, मच्छी MASALA आहे, किचन किंग MASALA आहे, चिकन MASALA आहे, मटन MASALA आहे. हे छोटे छोटे पाऊच म्हणजे की प्रत्येकाला ट्रायलसाठी तुम्ही छोटं ट्राय करू शकता. चवीला एकदम, तुम्ही एक भाकरी खात असाल तर दिवसाला 1-2 भाकरी आणखी वाढतील तुमच्या, एवढी चव चांगली लागणार तुम्हाला जेवणाला.
तर सगळ्या प्रकारचे मसाले तुम्ही बघितलेत, त्यांच्याकडे कुठच्या कुठच्या प्रकारचे मसाले भेटतात. तर त्यांचा नंबर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा तुम्ही आता ते त्यांचा नंबर तुम्हाला सांगतील, स्क्रीनवरती फ्लॅश होईल. तर तुम्हाला आवर्जून जर मसाले घ्यायचे असतील किंवा बनवायचे असतील तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आता ते तुम्हाला सांगतील.
एक नाव Ashish Chirlekar, mobile number 8454930794. आणि आपला शॉप दर मंगळवारी बंद असते आणि मिल पण आपली दर मंगळवारी बंद असते. कृपा करून त्या दिवशी येऊ नका, तुम्हाला परत जायला लागेल. आणि यावर्षी आम्ही ना कडधान्य पण चालू केले, तुम्हाला दाखवू शकतो बेस्ट क्वालिटी. हे बघा कडधान्य, तुम्हाला मार्केटमध्ये असं कुठल्याच क्वालिटी भेटणार नाही. आम्ही एकच वस्तू ठेवतो पण चांगली ठेवतो. तो आपले कडधान्य काही ठिकाणी कसे आणतो पण ते शिजत नाही, इथं तुम्हाला तसं होणार नाही. नेणार तुम्हाला खात्रीशीर गॅरंटी देतो, एकदम टॉप क्वालिटीचं आम्ही गरम या सर्व कडधान्य पण वापरतो. आणि पापड आपल्या लोकांना उन्हाळ्यामध्ये कसे पापड बनवायची सवय, तर पापडांची डाळ पण एकदम उत्तम क्वालिटीची आहे, खास मद्रासवरून आणलेली आहे खास पापडांसाठी. ते एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्कीच पापड आवडतील. ओके,
तर एकाच जागेवरती सगळ्या गोष्टी तुम्ही इकडनं मिरची खरेदी करू शकता, इकडच्या इकडे तुम्ही दळू शकता. त्यांची स्वतःची गिरण आहे, ती पण मी तुम्हाला दाखवून देतो. तर तुमच्या सगळी कामं या एकाच ठिकाणी होतील, त्यामुळे आवर्जून खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा बहुमूल्य वेळ वाचवा आणि या ठिकाणी येऊन भेट द्या.
दिली ना एक
हे बघा, कोणाला मसाल्याचे प्रमाण माहीत नाही असेल, AGARI MASALA, कोळी MASALA, आपला हे करंजावाल्यांच्या, तर आम्ही प्रमाण पण करून देतो.
त्याचा टेस्टी पाकिट पाहिजे, दोन डाळ
हे 5 किलोचा प्रमाण आहे, 24 आयटम आहे, सर्व प्रमाण पण करून देतो. खोलून दाखवू.
तर जे बाकीचे मसाले लागतात त्याचं प्रमाण यांच्याकडे पॅकिंगमध्ये पहिल्याचपासून त्यांनी रेडी करून ठेवलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला नंतर तुमचा वेळ वाया जाता कामा नये.
नाही, ते त्यांना नाही, ते नाही नाही
त्यासाठी त्यांनी हे बघा 24 प्रकारचे मसाले हे MASALA बनवण्यासाठी वापरले जातात.
24 प्रकारचे,
तर ते 24 प्रकारचे मसाले मी तुम्हाला दाखवून देतो.
24 प्रकारचे मसाले आहे. हे 5 किलोचा एवढा प्रमाण आहे. AGARI MASALA आहे ह्यो.
आता हे जे दाखवले हे 5 किलोसाठी, 5 किलोचं प्रमाण जे आहे ते 5 किलोच्या मसाल्यासाठी आहे, बरोबर आहे ना?
बरोबर.
2-2 किलो.
तर जसं तुम्हाला मी सांगितलं, MASALA खरेदीसाठी आपण या ठिकाणी आलात तर तुम्हाला मसाल्यासोबत त्यांची गिरण पण आहे, तर तुम्हाला इकडच्या इकडे MASALA हा दळूनसुद्धा भेटेल.
नाही, बिलामध्येच मी 2 किलो बेडगी मिरची आणि अर्धा किलो.
झालं तुझा मसाल्याचा?
हो, झालं.
कितीला पडला तुला MASALA?
MASALA मला 4.5ला पडला.
किती किलो?
7 किलो मिरची आहे आणि वरती गरम MASALA.
टोटल MASALA तुला किती होणार?
होईल 9 किलोपर्यंत होईल.
9 किलोसाठी तुला किती लागले?
4.5 लागले.
जर तुम्ही MASALA घेतलात किंवा त्याचं सामान घेतलं तर त्यासाठी लकी ड्रॉ पण आहे. हे बघा, अशा प्रकारे कुपन त्यांच्याकडे भरायचं आणि त्यांच्याकडे देऊन टाकायचं. ज्या वेळेला त्यांचा लकी ड्रॉ असेल त्यावेळेला तुम्हाला कळवलं जाईल.
यांचा लोक यांचा
अच्छा, तुम्ही किती वर्ष इकडे MASALA गेला तर?
मी आजच आले, 2 वर्ष झाली. तुम्ही आले.
2 वर्ष झाली. कसा MASALA कसा होतो? छान. तुम्ही आता किती किलो घेणार आहे?
5 किलो भाऊ.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. त्यांच्याकडनं त्यांनी आपल्याला टेस्टसाठी मसाले दिले, तर कोणते कोणते मसाले दिले ते बघा.
आपला सुपर गरम MASALA हा बघा, आणि एक फिश फ्राय खास करंजाच्या, त्यांना मच्छी जास्त लागते ना खायला.
आम्ही नवघरकर,
चला तर धन्यवाद करू आपण त्यांचे, धन्यवाद करू.
आम्ही नवघरकर.
चलो चलो बाय.
चला बाय, Thank you.
Audio Jungle.